अशा या रानभाज्या वाघबीळ गाव रोड येथे आज विकण्यास बसलेल्या ताई त्यांच्याकडून बघायला मिळालेल्या आहेत. ही बांबूची भाजी आहे.
हा भाजीचा आलू आहे.
ही कुठली भाजी आहे?
करडूची भाजी आहे.
या भाजीबद्दल माहिती देता का जरा?
टाकल्याची भाजी.
ही कशी बनवतात जरा सांगा ना.
ही थोडी उकळवून घ्यायला लागते. उकळवून नंतर मग बनवायची.
आणि हा बांबूच आहे, बरोबर ना?
हा.
बांबूची भाजी. आणि हे गवती चहा.
मग ही बांबूची भाजी कशी बनवतात?
हिला पण उकळवून घ्यायची, नंतर कांदा मिरची टाकून बनवायची.
हां. बरं दादा, तुम्ही काय सांगू शकता का या भाजीबद्दल?
हो, हे गवती चहा आहे, आमच्या घरचा आहे. हे चहामध्ये टाकतात आणि ही टाकल्याची भाजी उकडवून आणि नंतर बनवायला लागते.
हां.
आणि त्याच्या पुन्हा ती करडूची भाजी, ती पूर्ण थोडीशी एवढे थोडा भाग कापून टाकायचा थोडा, आणि बाकी सर्व भाजी बारीक बारीक कापून घ्यायची आणि ते डायरेक्ट बनवले तरी पण चालते.
पूर्ण कवली भाजी.
आणि हा आलू जो दिसतो समोर आहे ना, हा तेरा आहे, भाजीचाच आहे हा पण. आणि तो काळा आलू आहे, तो पण भाजीचाच आहे. आणि
म्हणजे आळूच्या मध्ये दोन प्रकार आहेत, एक हिरवा आणि काळा. त्या हिरवा आणि काळ्यामध्ये काय फरक असतो?
काय फरक नाही, पण हा <clears throat> रानातला, ह्याला तेरा बोलतात.
हा तेरा.
तेरा. आणि ते म्हणजे घरचाच आहे, लावलेला आहे ते, त्यासाठी त्याला काळा आलू बोलतात भाजीचा.
आपल्या घरचं आहे.
भाजीचा, ओके.
लोकल भाजी बोलतात.
आणि ही भाजी काय आहे?
हा कवला, याला कवल्याची भाजी बोलतात.
कवल्याची भाजी बनवायची.
ही कुठल्या झाडापासून?
हे एवढंच झाड एवढंच असतो, जवळजवळ 1 फुटाची हाईट असते याची.
बर.
1 फुटाची हाईट असते. ह्याच्यामध्ये हा थोडा चिकटपणा लागतो, याची भाजी चांगली लागते. पण ह्याच्यामध्ये ही जर बनवायची असेल तर ही एक जुडी, ह्याची अर्धी जुडी टाकावं लागते आणि ही सर्व थोडं थोडं टाकावं लागतं. म्हणजे ह्याचं चिकटपणा असतो जरा जास्त, तर मग तो व्यवस्थित होऊन जातो.
अच्छा.
हा भरपूर जण आहे भाजी ज्यांना माहिती आहे ते आता गेले रिक्षात घेऊन ना, हीच भाजी घेऊन गेले दोन जुड्या.
तुम्ही दादा ही भाजी कुठून आणलेली आहे?
हे आम्ही <clears throat> Howrah city आहे ना, येऊर, येऊर गाव तिकडनं येतो. तर तिकडले ही रानातली भाजी असते, रानभाजी.
ओके. ताई, तुम्ही वाघबीळ गाव रोड इथे ह्या भाजी विकायला आलेलात, तर ह्या भाजी विकायला तुम्ही कधी कधी असता इथे?
आम्ही रविवारी असतो, बुधवारी असतो आणि शुक्रवारी असतो.
बरं, ठीक आहे ताई, धन्यवाद ह्या जुन्या भाज्यांबद्दल आणि ज्या लोकांना माहीत नाही अशा भाज्यांबद्दल माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.